चेष्टेत मारली तर त्याचा किती बोबाटा केला, किती बोबाटा केला.
चेष्टेत नाही, ती व्हिडिओ तुम्ही बघा, चेष्टेत नाही मारली तिने, व्हिडिओ बघा, तिने असं मारलं होतं, असं मारलं होतं तू
खरं मारलेलं नाहीये, मारलेलं नाहीये, मारलेलं नाहीये, ठीक आहे, मारलेलं नाही. आता पण बघितलं ना तुम्ही कसं मला मारलं, मग हीच हीच मला पण दाखवायचं होतं की तुम्ही काय आहे.
मार हा बघितलं असेल तू. हम्म हम्म
आता म्हणताय की मी तुला मारलं नाही आणि आता जस्ट नावलं तुम्ही मला मारलंय. तुम्ही आयुष्यात कधी सुधरू नका.
लेकरांचा विचार मी केलाय काय, लेकरांचा विचार आतापर्यंत मी केलाय, त्याच्यामुळे मी काम कामधंद्याचं बघत होतो, मी कामधंद्याचं त्यामुळे बघत होतो.
हा होय, म्हणून माझ्यावर हात उचलताय का? म्हणून माझ्यावर हात उचलताय का? म्हणून माझ्यावर हात उचलताय का?
कुणी हात उचललाय तुझ्यावर?
आता कोणी हात उचलला माझ्यावर?
ही असं केल्याला हात उचलला म्हणते, ह्याला हात उचलला म्हणते ती, ह्याला जर का ह्याला जर का हात उचलला म्हणत असेल ना, हा कोण हाती करायला लागले?
तुम्ही लय अति करताय काय? आई शपथ सांगते, अति करताय स्वतः.
तुझं चालू आहे सगळ्या गोष्टी विनाकारण तू माझ्यावर खोटे आरोप लावती.
हा आता ही इथून पुढे तुम्ही मला हात लावा, मग तुम्हाला सांगते काय असते ती.
हा लावला हात, लावला.
तर हा माणूस आहे ना दिसतो तसा अजिबात नाहीये, कारण की काल हे व्हिडिओ काढत होते, तर व्हिडिओ काढत असताना मी मुद्दा म्हणूनच मध्ये आले का तर माझ्याबद्दल इतकं वाईट वाईट बोलत होते. आणि कसं म्हणजे नाही का स्वतःच्या बायकोबद्दलच एवढं वाईट माणूस कसं काय बोलू शकतो. आताच माझं बाळंतपण झालंय, आता तीन महिने सुद्धा झाले नाही ती, तरी सुद्धा हे माझ्यावर हात उचलतात. काल ह्यांना मी चेष्टेत चेष्टेत मी हात उचलला होता, म्हणजे ती चापट त्यांना अजिबात लागली सुद्धा नाही, एकदम मी हळू मारलं होतं, तरी सुद्धा ह्यांनी माझ्या व्हिडिओ संपल्यानंतर ना आतमध्ये घरामध्ये आले, मला मारलं, माझी केस ओढलीत. म्हणजे कसं ह्यांना कळत नाही, म्हणजे आत्ताच हिची डिलिव्हरी वगैरे झाली, तीनच महिने झालेत, आपण हिच्यावर कसा हात उचलायचा. लव्ह मॅरेज ही कशासाठी असतं, एकमेकांना समजून घ्यायचं, पण अजिबात मला समजून घेत नाही. मी ह्यांना इतकं वैतागले ना, ह्यांना मी इतकं समजून सांगते की बाबा तुम्ही असं करू नका, तरी सुद्धा ह्यांच्या डोक्यात कुठलीच गोष्ट घुसत नाहीये. आणि आता तर मी विचार केलाय, एक एवढा मोठा निर्णय घेणार आहे ना, मग तो निर्णय काही असो. आता ही लेकरं माझी लहान आहेत ना, तवर मी यांचं इतकं नाटकी सहन करते. एकदा जी माझी लेकरं मोठी झाली ना, मग ह्यांना सांगत असते काय असते काय नाही, कारण की ह्यांनी समजून घेण्याच्या पलीकडच झालेले आहेत ह्यांनी.
काय समजून घेतलं नाही मी, काय समजून घेतलं नाही, काय चालू आहे नेमकं?
हा मग घेतच नाही ना. काल तुम्ही माझ्यावर हात उचलला नाही, काल उचलला नाही हात तुम्ही माझ्यावर.
म्हणजे तू ठरव, कधी उचलला तुझ्यावर? मी कधी तुझ्यावर हात उचलला?
आ खोटं बोल नका. व्हिडिओ व्हिडिओ संपल्यानंतर ना, व्हिडिओ संपल्यानंतर ना घरामध्ये आल्यानंतर ना माझी केस वडली का नाही वडली एवढं सांगा.
तू खोटं बोल नको, विनाकारण बदनामी करायला लागली तू माझी, विनाकारण बदनामी करू नको तू. कुणी वाढली, कुणी वाढली?
एवढी जोरात चापट लागली होती तुम्हाला माझी, माझी चापट एवढी मोड.
तू मला विनाकारण मारली, तू मला मारली होती विनाकारण चापडी इथं बसल्यावर.
हा हम्म मग तुम्ही खोटं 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 का बोलता?
तू माझ्या व्हिडिओमध्ये यायची काय गरज होती? तुला मी काय इन्व्हिटेशन दिलं का? काय खोटं बोललो, काय खोटं बोललो तू?
आता का आला तुम्ही माझ्या व्हिडिओ मध्ये?
आता मी काय आलो, मी बाहेर ना आलतो, मी काय तुझ्या व्हिडिओमध्ये नाही आलो, मी बाहेर ना आलतो.
का आले मग ह्याच्या हो का? मी पण आतल्या घरातून बाहेर आलते, मी काय तुमच्या मध्ये नाही आलते.
हा कशा बाहेर आलती पण?
कशा पायी आलती मग?
स्वतःच कसं आहे ना, स्वतः म्हणजे माझी बदनामी करायचं तू ठरवलंच आहे.
तुमची बदनामी करत नाही.
कधी दा- मी काय दारू पिलतो का?
मग मग पितायच, आता पण पिऊन आले असेल म्हणून एवढं तावत तावत बोलताय.
दारू कधी पिऊन आलो तुम्ही? उगा तू काय पण खोटे खोटे आरोप लावू नको.
मग काल माझ्यावर हात का उचलला?
काय
ही योग्य वाटतंय का तुम्हाला? ही तुम्हाला योग्य वाटतंय का?
तुझ्यावर कुणी हात नाही उचलला, तू माझ्यावर हात उचललाय, तू माझ्यावर हात उचललाय.
तुम्ही माझ्यावर हात उचलला ही योग्य वाटतंय का?
व्हिडिओ मध्ये दिसतंय पण ती व्हिडिओ मध्ये दिसतंय ती.
किती अशी जोरात लागली होती चापट, किती जोरात लागली होती चापट?
हा पण मी तुला काय केलंय का?
हा
किती जोरात लागली त्याचा मी विषय पण घेत नाही. तू तुझा ते मुद्दा बनवायला लागली विनाकारण.
हा, मी मुद्दा बनवत नाही, जी खरं आहे ती बोलते मी, जी खरं आहे ती बोलते.
मग काय खरं ती बोलती, काय खरं ती बोलती?
तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर ना आतमध्ये घरामध्ये येऊन माझी केस कशा पाय
हा ऐक की, मला मारायचं म्हणलं मी व्हिडिओ समोर चालू करून मारू शकतो. मला बी काय भेद बीत नाही.
मारलेत की काल पण, काल पण मारलेत की.
कधी मारलं मी तुला?
मला इथं डोक्यात चापड हल्ली नाही.
कधी? नुसतं असं ढकललं होतं, याला चापड मारली माहिती काय?
हा, हे असं करणार आहे, इतका अति करू नका, अति करू नका.
हा आती मी नाही करत, आती तू करायला लागली, आती तू करायला लागली.
हा, मी काय अति केलं, काय अति केलं ते सांगा मला.
विनाकारण तू माझी बदनामी कशा काय करायला लागली? विनाकारण बदनामी माझी कशा काय करायला लागली?
मग करणारच.
म्हणजे ठरवलंच आहे का माझी बदनामी करायची, मी असं दाखवायचं सोशल मीडिया समोर?
जी खरंय, जी खरंय ती माझं मी बोलते, जी खरं आहे ती. जसं तुम्ही
खोट्या गोष्टी म्हणजे कसं आहे ना, खोटे खोटे आरोप लावायला तुला हे लय चांगलं जमतं, ह्या गोष्टी तुला लय भारी जमते ती.
मला नाही जमत, तुम्हाला तुम्हाला शब्दाची पल आलटा पलटा करायला तुम्हाला जमत, ती मला नाही जमत.
काय शब्दांची आलटापलट केली मी?
करताय तुम्ही.
कधी केली, कधी केली?
हा, ही काय आता करताय?
हा एक तुला एक गोष्ट सांगू मी, एक मिनिट, कधी वडली मी केस?
मारून सुद्धा नाही मार नाही मारलं म्हणताय. केस वडली माझी, हा काल केस वडली नाही. तुमचा व्हिडिओ पूर्ण संपल्यानंतर ना आतमध्ये येऊन तुम्ही मला मारलं नाही, केस वडले नाही.
हम्म
खोटं बोलायचं नाही, खोटं बोल मी लावत नाही.
मी तू विनाकारण माझ्यावर खोटे खोटे आरोप लावू नको विनाकारण. खा बरं तू शपथ ही केलं म्हणून मी
तुम्ही कोणी शपथ खाऊ सांगा, आताच्या आता खाते.
कसं आहे ना, तुला खोटं बोलायला फक्त ही पाहिजे.
हा, आता का आता काय शब्द बदलला?
अजून तू इतकी तू इतकी खाली पडली आहे ना की फक्त तू शब्दा पण खोट्या घेशील.
हा, तुमच्यासारखी नाही हो मी.
हा तीच कळलं.
माझ्या काय ती खोट्या खोट्या शब्द खाऊन बाहेर का का बाजार करताय तुम्ही?
कधी घेतलं तुला? अजूनपर्यंत मी तसल्या गोष्टी केल्या नाहीत. काय अजूनपर्यंत?
केल्यात, लय वेळा केल्यात, लय वेळा केल्यात आणि लय वेळा पकडलंय तुम्हाला.
हा
आता खरं बोलायला लावू नका.
काय पकडले?
लय वेळा पकडले तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला.
कुणाला पकडले? सारखं करायचं म्हणलं ना मग ती मी गोष्टी करू शकतो, पण मला त्या गोष्टी करायला विनाकारण खोट्या खोट्या विनाकारण खोटे खोटे आरोप लावू नको तू माझ्यावर विनाकारण.
हा हा, करूनच बसलेत, करूनच बसलेत. म्हणून तर म्हणताय बाहेर कामाला जाऊ दे म्हणून, म्हणून तर म्हणताय ना बाहेर कामाला जाऊ दे म्हणून.
हा तू कुठली गोष्ट कुठली लागली तुला समजतंय का?
काय कुठली गोष्ट कुठं नेले?
कुठली गोष्ट कुठली लागली तू
लय डोक्यावर जाऊ नका.
ग बसतोय म्हणून तू माझा पाय खाली आवाज करून बोल.
गप्प बसता तुम्ही, गप्प नाही बसत, खाली आवाज होत नाही. आता जशाच तसं काय तुम्ही जसं वागताय तुम्हाला वाटतंय मला वागता येत नाही.
काय खाली? हम्म.
लय आता लय दिवस झालं सहन करते, आता नाही सहन करत.
हम्म.
हा हा ठीक आहे, मी पहिल्यापासून अशी आहे.
अगं तू पहिल्यापासून कुठं सण केलंय? पहिल्यापासून मी सण करत आलोय म्हणजे.
तुम्ही सहन केलंय पहिल्यापासून, काय सहन करताय, काय सहन करताय?
हा मग सुरुवातीपासून माझ चालू आहे. काय चालू आहे तुझा अर्धा वरडा?
हा, आरडाओरडा तुम्ही येऊन म्हण, तुम्ही येऊन काय म्हंटले, तुम्ही येऊन काय म्हंटले?
कसं आहे ना तुला माहिती आहे अर्धावर काय म्हणलं, काय म्हणलं?
मी खोटं आळ लावतच नाही, जी खरं आहे ना ती मी बोलते आणि ते तुम्हाला खोटं वाटतंय माझं.
तुझं कसं झालंय माहिती आहे का?
हा, कसं झालंय माझं, कसं झालंय माझं सांगा. हा, एकदा तर सांगा कसं झालंय माझं. हा,
विनाकारण तू माझ्यावर खोटा आळ लावू नको, विनाकारण तू माझी बदनामी करू नको. मी तुला अजूनही सांगतो काय गप एखादा माणूस जर का गप बसत असेल ना तर त्याचे एवढे हम्म
हो का? अहो तुम्ही गप्पच कुठं बसताय? गप्प गप्प बसणारा माणूस कसा असतो त्याच्याकडे जाऊन बघा आधी आणि मग स्वतः ही डायलॉग बाजी बोला मला.
कसं असतो
गप्प माणूस कसा असतो?
डायलॉग बाजी करत नाही मी, डायलॉग बाजी करत नाही मी.
हा हा, दारू पिऊन यायचं, मारहाण करायचं आणि परत खरं बोलले किती पण जमतंय तुम्हाला.
हा काय तू अजून पण मा अजून पण विनाकारण तू मला लागली दारू पिऊन आलोय काय अजून पण मला लागली.
हा, मी विनाकारण म्हणत नाही जी मग कशाला मारहाण करताय?
ज्या गोष्टी ज्या गोष्टी ज्या गोष्टी नाही केल्या त्या गोष्टी करायला भाग पाडू नको.
अहो कशाला मग मारहाण करताय? माझं माझी डिलिव्हरी होऊन किती दिवस झाल्या?
काय विनाकारण तू माझी बदनामी करू नको विनाकारण.
माझी डिलिव्हरी होऊन किती किती दिवस झाले तीच म्हणते तुम्हाला, तरी सुद्धा तुम्ही मला मारताय.
किती दिवस झाले ती तुझ्यावर अजून हात मी उचलला नाही काय?
हा, केस वाढायचं, मारहाण ही शोभतं का तुम्हाला?
आणि हात उचलायला हम्म.
ही योग्य वाटतं का तुम्हाला?
ही सरासर माझ्या खोटा आरोप लावा लागली, विनाकारण माझी बदनामी करायचा प्रयत्न करते की मी मारलं, सहानुभूती मिळवा मिळवा लागली ही सगळे ह्या सगळ्या गोष्टी स- कुठल्या काय व्हिडिओ मध्ये दिसले?
हा, मी करतच नाही. दिसतंय व्हिडिओ मध्ये पण, व्हिडिओ मध्ये पण दिसलंय, व्हिडिओ मध्ये पण दिसलंय तुम्ही मला असं मारून ढकललेलं.
व्हिडिओ मध्ये हिने मला मारले, मी फक्त ढकल असं ढकललं होतं मी.
मारलंय.
काय मी काय मारलं होतं काय?
गप्प बसा, असं करू नका.
बघितला हे हात असं उचललं असतंय, नुसतं मी असं ढकललं.
मग आता तुम्ही कसं केलं?
हा काय केलं?
आता बसा, आता बस, आता बस, आता बस, आता लय व्हायला लागले.
हा नुसतं असं ढकललंय. काय मारलंय तुला मी? ढकललंय नुसतं मी तुला.
मी दिसत नुसतं चापट नुसतं चेष्टेत मारली तर त्याचा किती बोबाटा केला, किती बोबाटा केला.
चेष्टेत नाही, ती व्हिडिओ तुम्ही बघा, चेष्टेत नाही मारली तिने, व्हिडिओ बघा, तिने असं मारलं होतं, असं मारलं होतं तू
खरं मारलेलं नाहीये, मारलेलं नाहीये, मारलेलं नाहीये, ठीक आहे, मारलेलं नाही. आता पण बघितलं ना तुम्ही कसं मला मारलं.
मार. हा ब- बघितलं असेल तू. हम्म
मग हीच हीच मला पण दाखवायचं होतं की तुम्ही काय आहे.
हम्म.
आता म्हणताय की मी तुला मारलं नाही आणि आता जस्ट नावलं तुम्ही मला मारलंय. हा, म्हणजे किती स्वतः शब्दाची किती आलटापलटा केली ना, ही कळून चुकले. हा, काल सुद्धा तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही मला मारलाय आणि आज सुद्धा तुम्ही मला चापट आणली. तर हीच मला आहे ना दाखवायचंय आणि ही माणूस असाच आहे आणि आयुष्यात तुम्ही कधी सुधरू नका.
तर ही मी तुम्हाला दाखवत होतो काय मी काय मारलं बिरलं नाही. हा हम्म आयुष्यात मी सुधरत नाही, तू सुधारत नाही तू.
हा, कधी सुधरू नका. मी सुधरले, मी सुधरले, मी लेकरांकडे बघून मी तर सुधरले, पण तुम्ही आयुष्यात कधी सुधरू नका.
हा लेकरांचा विचार मी केलाय काय?
हा होय, म्हणून माझ्यावर हात उचलताय का?
लेकरांचा विचार आतापर्यंत मी केलाय, त्याच्यामुळे मी काम कामधंद्याचा बघत होतो, मी कामधंद्याचा त्यामुळे बघत होतो.
म्हणून माझ्यावर हात उचलताय का? म्हणून माझ्यावर हात उचलताय का?
कुणी हात उचललाय तुझ्यावर?
आता कोणी हात उचलला माझ्यावर?
ही असं केल्याला हात उचलला म्हणते ते. ह्याला हात उचलला म्हणते ती. ह्याला जर का हा ह्याला जर का हात उचलला म्हणत असेल ना, हा कोण हाती करायला लागले?
तुम्ही लय अति करताय काय? आई शपथ सांगते, अति करताय स्वतः.
तुझं चालू आहे सगळ्या गोष्टी, विनाकारण तू माझ्यावर खोटे आरोप लावती.
हा, आता ही इथून पुढे तुम्हाला हात लावा, मग तुम्हाला सांगते काय असते ती.
हा लावला हात, लावला हात.
तुम्हाला नंतर दाखवते काय असते. आता तुम्ही मारताय, मारहाण करताय ना, करून घ्या.
हम्म,
किती अति करायचंय ना तेवढं अति करून घ्या.
हम्म.
एक दिवशी मी असा निर्णय घेणार ना, त्या गोष्टीचा पश्चाताप तुम्हाला होणार म्हणजे होणार, होणार म्हणजे होणार तुम्हाला पश्चाताप.
हा निर्णय तू कशाला घेते? मीच निर्णय घेतोय. निर्णय तू कशाला घेते? निर्णय मीच घेतो.
हा घ्या मग, घेऊन टाका की एकदाच, घेऊन टाका एकदाच.
हा घ्या ना. हम्म. आता ही म्हणली घेऊन टाका निर्णय, मग त्या गोष्टीच मग परत
हा घेऊन टाका. अहो तुम्ही तीच करायला बसलेत ना, फक्त एवढंच की फक्त माझ्या तोंडातून कधी येतंय ह्या गोष्टीची वाट बघताय तुम्ही. तुम्हाला त्याच गोष्टी करायच्या आणि तुम्ही त्याच गोष्टी आयुष्यभर ही असं करा. ही माणूस आहे ना असाच आहे आणि कधी सुधरू नका.
चालतंय तो असं राडा झाला.